निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. आचिर्णे कडुवाडी येथील नादुरुस्त प्राथमिक शाळेच्या इमारतीची दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी येथील पालक आणि ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. अखेर गटशिक्षणाधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे कडुवाडी येथील प्राथमिक शाळेची इमारत मोडकळीस आली आहे. इमारतीच्या भिंतीला तडे गेलेत आणि छप्पर नादुरुस्त झालाय. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांची शाळा सध्या समाज मंदिरात भरवली जाते. प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करूनही शाळा दुरुस्तीसाठी निधी मिळत नसल्यानं ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. मात्र गटविकास अधिकारी प्रकृती ठीक नसल्यानं उपस्थित नसल्यानं ग्रामस्थांनी प्रभारी गटशिक्षणाधिकारी अशोक वडर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. त्यांनी याबाबत वरिष्ठांशी बोलून शाळा दुरुस्ती निधी उपलब्ध करून देण्याबाबत लेखी आश्वासन दिलं. यानंतर पालक ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलंय.
नियोजनचे ते सुद्धा मला माहिती आहे, मी त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आलो काल. तर त्या आराखड्यामध्ये आपलं नावच नाही. कडवाडी शाळा आहे ती तीन लाखाची दुरुस्ती दिली आहे, बाकी शाळांच्या सात लाख, आठ लाख, पंधरा लाख असे पैसे दिले आहेत. असं चालतं काय? मग काय ह्या शाळेवर अन्याय का? म्हणजे कडवाडी आचरणे शाळेवर अन्याय का? बाकी शाळांना पैसे दिले जात आहेत. बघा ते ह्यांना सांगा आणि इथे बी डी ओ साहेबांसमोर मुलं आणून शंभर टक्के उद्या किंवा परवा दोन दिवसात बसवणार आम्ही केबिनला. काय पर्याय नाही आम्हाला. तुमचं लेखी काय ते आम्हाला द्या ग्रामस्थांना इथल्या. साहेबांचा पण साहेबांना आता परत फोन लावतोय का त्यांच्याशी आम्हाला लेख लेखी पाहिजे त्या लोकांशी, बाबा काय त्याच्यावर प्रोसेस करणार, तुमचं वरिष्ठांचं पाहिजे. इथे कसं हे पत्रावर नुसतं होतं, पत्रावर होऊन काय होणार नाही साहेब, त्याच्यासाठी हालचाल करावी लागते सगळ्या विषयांसाठी.
मंदिर आचरणे आम्ही कडवाडीतले ग्रामस्थ आहोत. आमच्या शाळेचे दोन वर्षापासून शाळेचे आमचे मुलांचे खूप हाल झाले आहेत, त्यांना बाहेर बसावं लागतं. त्यासाठी आम्ही दोन वर्षापासून आपल्या ब बी डी ओ ऑफिसमध्ये पत्रव्यवहार करतो आहे, पण कोणी तिकडे लक्ष घातलेलं नाही. फक्त आश्वासनं देतात की आम्ही करू, आम्ही करू, आता एस्टिमेट काढला, पुढचा एस्टिमेट काढला. मग आम्ही ग्रामस्थ त्या मुलांचे खूपच हाल बघून बघवत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष सगळं ग्रामस्थ इथे आलो आलेलो आहोत आणि त्यांना आज एक निवेदन तातडीचं दिलेलं आहे. आणि न जर हे निवेदनमध्ये जर रिपेरिंग नाही झाली शाळा तर आम्ही मुलांनाही या बी डी ओ ऑफिसमध्येच यांच्या सेक सेक्शनमध्येच आम्ही बसवून पुढचा व्यवहार करणार. मग पूर्ण होईपर्यंत आमची शाळेत लवकरात लवकर रिपेरिंग चांगल्या पद्धतीत बनवावी हीच आमची इच्छा आहे ग्रामस्थांची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.